अकोला सर्वोपचार रुग्णालय प्रत्येक वेळी वेगवेगळ्या प्रकाराने चर्चेत असते. कधी घाणीचे साम्राज्य तर कधी जागेअभावी रुग्ण जमिनीवर. आता तर आणखी एक किळसवाणा प्रकार घडला असून रुग्णांना देण्यात येणाऱ्या अन्नात अळ्या निघाल्या. आता या गरम जेवणात अळ्या आल्या तरी कशा, हा संशोधनाचा विषय बनला आहे. अकोल्याच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात आज दुपारी बारा वाजता रुग्णांना दिल्या जाणाऱ्या अन्नामध्ये अळ्या फिरताना दिसल्याने खळबळ उडाली आहे. प्रत्यक्षात घडले असे की मेहरे नावाच्या रुग्णाला दोन दिवसांपूर्वी मुतखडा झाल्याच्या तक्रारीमुळे अकोला जिल्हा शासकीय रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक एकतीसमध्ये दाखल करण्यात आले होते. जिल्हा शासकीय रुग्णालयाकडून रुग्णाला दिवसातून दोन वेळा जेवण दिले जाते. आज एकोणतीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता जेवण देण्यात आले. रुग्णाचा मुलगा रामकृष्ण मेहरे यांनी अन्न घेतले असता त्यात एक जिवंत अळी फिरताना दिसून आली. रामकृष्ण यांनी प्रथम वॉर्डबॉय आणि कर्मचाऱ्यांकडे जेवणाची तक्रार केली, तेव्हा त्यांनी ते अन्न घेऊन फेकून दिले आणि या प्रकाराचे गांभीर्य दाखवले नाही. त्यामुळे रुग्णाच्या कुटुंबियांनी मनसे अकोला जिल्हाध्यक्ष राजेश काळे यांच्याशी संपर्क साधला. राजेश काळे व महिला जिल्हाध्यक्ष प्रशंसा मनोज आंबेरे व प्रदेश उपाध्यक्ष विठ्ठल लोखंडकर यांनी तक्रार घेऊन जिल्हा शल्यचिकित्सक मीनाक्षी गजभिये यांना गाठले.
उकरडा बळीराम मेहरे हे पेशंट उग्यावरून राहणार उग्यावरून हे इथे ॲडमिट झाले मेन हॉस्पिटलला. मेन हॉस्पिटलला यांनी वार्ड नंबर एकतीसमध्ये पेशंट ॲडमिट आहे. यांचे वडील ॲडमिट आहे वार्ड नंबर एकतीसमध्ये. यांनी जेवण घेतलं आणि त्या जेवणात अक्षरशः अळ्या निघाल्या आणि अळ्या सुद्धा जिवंत होत्या. ह्या असा मेन हॉस्पिटल इथे गरीब गरीब लोक इथे ॲडमिट होतात आणि यांच्या जेवणात अशा अळ्या निघतात. यांनी कुठे जावं आणि काय करावं हे न्याय मागण्यासाठी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे आले आणि आम्ही यांच्या खंबीरपणे पाठीशी उभं आहोत. आणि आता जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याची आम्ही कानउघडणी करणार आहे आणि यांना योग्य धडा शिकवणार आहे.
मीनाक्षी गजभिये यांनी ही बाब गांभीर्याने घेऊन तातडीने समिती स्थापन करून दोषींवर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. अन्न शिजल्यानंतर अळ्या नेमक्या जिवंत कशा झाल्या हा एक संशोधनाचा विषय बनला आहे. याबाबत आम्ही शासकीय रुग्णालयाच्या जिल्हा शल्यचिकित्सक मीनाक्षी गजभिये यांना गाठून विचारणा केली असता या संपूर्ण प्रकरणाचा रीतसर तपास करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन त्यांनी अकोला न्यूज नेटवर्कशी बोलताना दिले.
हो, आज मला एक व्हिडिओ प्राप्त झालेला आहे ज्याच्यामध्ये जेवणामध्ये अळ्या दिसतात आहे. आम्ही त्याची शहानिशा केली. आम्ही मनसेचे कार्यकर्ते होते माझ्यासोबत. आम्ही सगळ्यांनी जाऊन किचनमध्ये पाहिलं. किचनमध्ये अळ्याचा प्रकार नाही आहे. आणि एक साधी लॉलि लॉजिकल गोष्ट अशी आहे की ते अळ्या सगळ्या जिवंत आहेत. म्हणजे दोन तीन अळ्या ज्या दिसतात आहे जेवणामध्ये ते जिवंत आहेत. तर हे शंभर टक्के खरं आहे की मेसच्या जेवणामधल्या ह्या अळ्या नाही आहेत, कारण जर त्या अळ्या असत्या तर त्या मेल्या असत्या अन्न शिजताना.
तर ह्या बाहेरून कुठे आल्या याचं इन्व्हेस्टिगेशन आम्ही करतो आहे. यासाठी आमची मेसची जी समिती समिती आहे, ज्याच्या नियंत्रणाखाली आमची मेस चालते, ह्या मेसची समितीसुद्धा इन्व्हेस्टिगेशन करायला वार्डात गेलेली आहे की वार्डामध्ये कुठून ह्या अळ्या येऊ शकतात याचे इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. आणि याची आपण चौकशी करून लवकरच जो ज्याची चूक असेल त्याला आपण ॲक्शन त्याच्यावर घेऊ, त्याला नि निलंबित करू, हे मी शंभर टक्के सांगते.